रामकृष्ण हरी माऊली. परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज या ठिकाणी बघणार आहोत संत नामदेवांचा एक अतिशय हृदयस्पर्शी अभंग, ज्या अभंगामध्ये नामदेवराया म्हणतायत की माऊलींचा जाण्याचा जो विरह आहे तो मला न सहन होण्यासारखा आहे. माझ्या हृदयाला तीव्र वेदना होत आहेत, माझा प्राण कासावीस झालाय, माझं मन तळमळतंय, माझा प्राण कंठासी आलाय. देवा, हे विठ्ठला, मला मरणासन्न अशा वेदना होत आहेत. ते म्हणतायत माऊलींनी संजीवन समाधी घेतली आणि त्यामुळे माऊलीचा जो विरह आहे, माऊलींनी माझ्यापासून दूर जाणं माझ्या हृदयाला अतिशय तीव्र वेदना देणार आहे. मला हा विरह सहन होत नाहीये देवा. विठ्ठला, हे विठ्ठला, हे जीवन मला उदास वाटायला लागले. असं वेदनेने भरलेलं हृदय आणि त्या हृदयामधून निघणारे नामदेवरायांचे शब्द म्हणजे आजचा अभंग आहे. नामदेवराया म्हणतायत, कासावीस प्राण मन तळमळी, जैसी का मासोळी जीवनाविन, दाही दिशा ओस वाटती उदास, करिता ती सोस मना माझी, घातियेली घोण प्राण आला कंठी, ज्ञानदेवासाठी तळमळी. नामा म्हणे देवा वाटतसे खंती, चालली विभूती योगियाची. बघा काय भावना भरलेल्या आहेत अभंगामध्ये, काय प्रसंग असेल माऊलीच्या संजीवन समाधीचा. तुम्ही प्रसंग डोळ्यासमोर ठेवा आणि बघा, आपोआप आपल्या डोळ्यांना धारा लागतायत, आपोआप आपलं हृदय रडायला लागतं. कारण अहो, या जगाला सुखी करणारी माऊली, या प्रत्येकासाठी काहीतरी मागणारी माऊली, तुम्हा आम्हावर नितांत प्रेम असणारी माऊली. माझे ज्ञानोबा राय त्या ठिकाणी संजीवन समाधी घेत होते. सगळीकडे शांतता पसरलेली होती. एकीकडे मुक्ताईचा टाहो ऐकायला येत होता. प्रत्येकाच्या डोळ्याला धारा लागल्या होत्या. एकीकडे सोपानदादाच्या डोळ्याला घळ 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 असं पाणी वाहत होतं.
निवृत्ती दादा ते दुःख घेऊन हृदयामध्ये साठवून सगळ्यांची समज काढत होते. सगळ्यांच्या हृदयाला वेदना देणारा हा क्षण होता, कारण या जगाची माऊली, अहो माऊलींनी अनेक वेदना झेलल्या. कोणी त्यांना खायला दिलं नाही, कोणी त्यांना भिक्षा दिली नाही, कोणी त्यांना आहे त्या जागेवरती सुद्धा व्यवस्थित राहू दिलं नाही. त्या माऊलींनी जातानाही या जगाच्या कल्याणाचा विचार करावा. अहो किती प्रेम होतं माऊलींचं या लोकांवरती. मनामध्ये फक्त आणि फक्त जनकल्याणाची भावना. माऊली कुठे गेले नाहीयेत. माऊली आळंदीमध्येच आजही निरंतर संजीवन समाधीमध्ये आहेत. परंतु ज्याप्रमाणे तुम्ही आम्ही माणसं एकमेकांसोबत फिरतो त्याप्रमाणे माऊली परत कधीच नामदेवरायांसोबत फिरणार नव्हते. म्हणून नामदेवरायांना तो विरह सहन होत नव्हता. माऊली संजीवन समाधीमध्ये गेले हे त्यांना सहन होत नव्हतं. आणि त्या वेदना भरलेल्या मनामधून, हृदयामधून, कंठामधून आलेले शब्द म्हणजे आजचा अभंग आहे. त्या ठिकाणी माऊलीने जाताना तरी काय मागावं, काय संदेश द्यावा. माऊली म्हणाले, आता विश्वात्मके देवे. अहो माझ्या माऊलींनी जातानाही जगाचंच कल्याण पाहिलं. माझ्या माऊलींनी संजीवन समाधी घेतानाही जगाचंच कल्याण पाहिलं आणि आजही माझे माऊली जगाचंच कल्याण करतायत. माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली, हरिपाठ लिहिला आणि आज ज्ञान होय अतिमुढा अतिमूर्खा त्या दगडा, दगडासारखे माणसं सुद्धा ज्ञानी व्हायला लागले. ती ज्ञानेश्वरी तुम्हा माझ्या हातात दिली. माऊलींचं आयुष्यच फक्त जनकल्याणासाठी होतं. संत नव्हती जगा माणसाच्या सारखे, त्याप्रमाणे अहो कुठे स्वार्थ आहे, कुठे काय, कोणी मारलं तरी त्याच्यासाठी प्रेमच, आणि कुणी चांगलं बोललं, खायला दिलं तरी त्यांच्यासाठी प्रेमच. काय संत होते. माऊलींच्या समाधीचा प्रसंग डोळ्यासमोर आणा. संत मंडळी जमलेले आहे, सगळीकडे शांतता आहे आणि नामदेवरायांच्या हृदयाला तीव्र वेदना होत आहेत, कारण नामदेवरायांचा आणि माऊलींचा एकमेकांवरती खूप जीव होता आणि दोघेही विठ्ठलाचे भक्त.
नामदेवराया माऊलींच्या विरहामध्ये हा अभंग लिहितायत. ते म्हणतायत, कासावीस प्राण मन तळमळी जैसी का मासळी जीवनाविन. ते म्हणतायत, विठ्ठला अरे माझा प्राण कासावीस होतोय देवा, माझ्या मनाची फक्त तळमळ सुरू आहे आणि ती तळमळ काय देवा, कारण माझे माऊली संजीवन समाधी घेतायत. माझ्या माऊलीने संजीवन समाधी घेतली आहे. आणि ज्याप्रमाणे एखादा मासा पाण्यामधून बाहेर यावा आणि त्या वाळूवरती पाण्यामध्ये जाण्यासाठी त्या माशाची ज्याप्रमाणे तडफड करतो, त्याची ज्याप्रमाणे तळमळ होते, त्याचप्रमाणे माऊलींच्या जाण्याने, माऊलीच्या संजीवन समाधी घेण्याने माझ्या हृदयाची, माझ्या मनाची, माझ्या प्राणाची तळमळ होते, असे या ठिकाणी नामदेवराया म्हणतायत. नामदेवराया म्हणतायत, मला या जीवनामध्ये उदास वाटायला लागलेलं आहे, मला श्वास घ्यायला पण त्रास होतोय. हे दुःख म्हणजे न सहन होणारं दुःख आहे. ज्याप्रमाणे एखाद्या मुलाची आई जावी आणि त्या मुलाने टाहो फोडावा, परंतु कितीही रडला तरी त्याला ती आई परत कधीच दिसणार नाही, त्याप्रमाणे नामदेवराया म्हणतायत की माझी माऊली माझे ज्ञानोबाराय संजीवन समाधी घेतली आहे माझ्या माऊलींनी आणि तो वियोग मला सहनच होत नाहीये. ते विठ्ठलाच्या चरणी हे दुःख, हे वेदना मांडतायत. ते म्हणतायत की माझ्या सर्वात महत्वाचा आधार वड, जो माझा आधार होता, जो माझा आत्मा होता, असं वाटायला लागलंय आत्मा निघून गेलाय आणि उरलंय ते फक्त शरीर आहे. त्याप्रमाणे माझ्या वेदना तेवढ्या तीव्र आहेत. माझे माऊली निघून, माझे माऊली संजीवन समाधीमध्ये गेले आहेत, ते मला सहनच होत नाहीये, असं या ठिकाणी नामदेवराया म्हणतायत. पुढे म्हणतायत, दाही दिशा ओस वाटती उदास, करिता ती सोस मना माझी. बघा, ते म्हणतायत की देवा मला सर्वत्र उदास वाटायला लागले, माझं मन उदासीनतेने भरलेलं आहे.
मला कुठल्याही गोष्टीचा आधार राहिला नाही. सर्व जग हे मला अर्थहीन वाटायला लागले, ओस पडले असं वाटायला लागले, असं नामदेवराया म्हणतायत. मला फक्त इथे शून्यताच जाणवतेय. मला असं वाटायला लागलं की माझं अस्तित्वच राहिलं नाहीये, या जगावरती कोणाचं अस्तित्वच नाहीये. या जगाला ज्ञानदेवाच्या अस्तित्वाने जेवढं तेज प्राप्त झालं होतं ते सर्व आज निघूनच गेलं, ओसाड पडलंय, नष्ट झाले असं नामदेवराया म्हणतायत. तीव्र नैराश्य आणि एकटेपणा या ठिकाणी नामदेवराया व्यक्त करतायत. पुढे नामदेवराया म्हणतायत, घातियली घोण प्राण आला कंठी, ज्ञानदेवासाठी तळमळी. बघा, ते म्हणतायत, अहो मला श्वास पण घेता येईना, असं वाटायला लागलंय, माझा श्वास पण बंद पडलाय, माझा प्राण कंठाशी आलाय देवा. हे परमेश्वरा, हे माझ्या विठ्ठला, माझा जीवन ज्ञानदेवासाठी तळमळतोय, माशाप्रमाणे माझा जीव तडफडतोय देवा. हा वियोग मला सहन होत नाहीये, मला अतिशय दुःख झालंय. आणि नामदेवराय ते दुःख या अभंगामधून व्यक्त करतायत. नामदेवरायांचं माऊलींवरती असणारं अलौकिक प्रेम आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. ते म्हणताय, अहो अरे विठ्ठला, माझ्या जीवनामध्ये काहीच उरलं नाही असं मला या ठिकाणी वाटायला लागले, कारण माझ्या माऊलींनी संजीवन समाधी घेतली आहे. पुढे म्हणतायत, नामा म्हणे देवा वाटतसे खंती, चालली विभूती योगियाची. ते म्हणतायत मनाला खूप खंत वाटते, अहो योगियाची विभूती चालली, माझे माऊली जात आहेत. देवा, हे विठ्ठला, अरे या जगाची आई निघून जातीये, या योगियाची विभूती दिव्य शक्ती या जगातून निघून जातीये, निघून गेलीये. ज्ञानेश्वर केवळ संत नाहीत, ते योगाचे आणि ज्ञानाचे तेज आहेत, ते ज्ञानियांचे राजे आहेत. ज्ञानाचा सागर ओस पडल्यासारखं वाटायला लागलंय देवा.
त्यांच्या जाण्याने महान शक्तीचा स्रोत हरपलाय. असं अनेक प्रकारचं दुःख या ठिकाणी नामदेवराया व्यक्त करतायत. बघा, नामदेवरायांनी त्यांना माऊलींच्या जाण्याने किती दुःख झालंय, किती विरह झालाय, तो त्यांना कसा सहन होत नाहीये ते अभंगामधून मांडलेलं आहे. बघा, संत येतातच यासाठी की या समाजाचं, या जगाचं कल्याण करावं. आणि एकदा का त्यांचं काम झालं, ज्या कामासाठी ते आले होते, की संत निघून जातात. माझ्या तुकोबारायांच्या जीवनात तेच संकट आली, माझ्या ज्ञानोबारायांच्या जीवनात तेच संकट आली, माझ्या एकनाथांच्या जीवनामध्ये तेच संकट आली, परंतु त्यांनी त्यांचं चांगलं काम करणं सोडलं नाही. माझ्या माऊलींना तर अनेक प्रकारचं दुःख दिलं गेलं, परंतु माझ्या माऊलींनी कधीच कोणावरती क्रोध दाखवला नाही, सर्वांना माया लावली. म्हणून तर पुरुषालाही माऊली म्हणायची प्रथा फक्त आणि फक्त माझ्या माऊलींपासून सुरू झाली. माझे माऊली कोणाचा बाप झाले, माझे माऊली कोणाची आई झाले. जिथे जी गरज होती तिथे ते बनले, परंतु त्या दुःखातून लोकांना काढलं. माऊलींनी आपल्यासाठी हरिपाठ दिला, ज्ञानेश्वरी दिली, चांगदेव पासष्टी दिली, पसायदान दिलं आणि सर्व काही दिलं ते लोकांसाठी, सर्व काही केलं ते लोकांसाठी. माऊलींच्या समाधीचा जर प्रसंग डोळ्यासमोर आणला तर आपोआप डोळ्यामधून पाणी येतं. कारण आजही माऊलींच्या आपण दर्शनाला जातो तर तिथे शांततेची अनुभूती येते. माऊलींची आजही तिथे आपल्यावरती तेवढीच कृपा आहे, तेवढीच सावली आहे, तेवढीच छाया आहे. आणि माऊली आपल्याला चिरंतर जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आशीर्वाद देणार आहेत, त्यात शंका नाही. परंतु जेव्हा आपण तो प्रसंग डोळ्यासमोर ठेवतो तेव्हा एकीकडून माझी मुक्ताई रडते, एकीकडून माझा सोपानदादा आहे, एकीकडे चोखामेळा आहे, अनेक प्रकारचे संत आहेत आणि ते संत त्या ठिकाणी प्रत्येकाच्या डोळ्यामधून पाणी आणि माऊलींना वाट लावण्यासाठी म्हणजे संजीवन समाधी घेताना त्या ठिकाणी आलेले आहेत. बघा, संत येतात, संत जातात, संत त्यांचं कार्य करतात, परंतु त्यांची कीर्ती मात्र ते चिरंतर या जगावरती सोडून जातात.
त्याचप्रमाणे इथे नामदेवरायांनी माऊलींच्या विरहाचं दुःख या अभंगामधून मांडलेले आहे. बघा, ज्याप्रमाणे मला मांडता येईल त्याप्रमाणे या अभंगाचा अर्थ मी मांडलेला आहे. जर माझ्याकडून बोलताना एखादा शब्द चुकला असेल तर मला क्षमा करा. पण जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाताना तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. माझ्या माऊलींच्या चरणी नतमस्तक होतो, माझ्या तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होतो, सर्व संतांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.